श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आमच्या कॉलनीत ना एक ताई होत्या, खूप कष्टाळू, मेहनती, जॉब करायच्या त्या, शिक्षिका होत्या. घर आणि शाळा एवढंच होतं त्यांचं. घरातलं सगळं बघायच्या, मुलांचं, सासू सासऱ्यांचं सगळं करायच्या. त्यांनी म्हणजे कधीच स्वतःची हौस अशी केली नाही, कधी मैत्रिणींसोबत बाहेर गेल्या नाही. कॉलनीमध्ये देखील काही कार्यक्रम असो, काही असो, की जास्त वेळ नाही, तेवढ्यापुरतं तेवढं. आणि त्या म्हणायच्या की नाही, आता माझे मिस्टर येतील, त्यांना जेवायला वाढावं लागेल, त्यांना हे करावं लागेल, त्यांना ते करावं लागेल, मुलं क्लासवरून येतील किंवा त्यांना क्लासवरून घ्यायला जावं लागेल किंवा सासू सासऱ्यांना जेवण वेळेवर द्यावं लागेल, औषधं त्यांचे द्यावे लागतील. म्हणजे घरच्यांमध्ये त्या ताई इतक्या गुंतून गेल्या की स्वतःचं जगणंसुद्धा त्या विसरल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ताई आज आपल्यात नाहीत, हे खूप वाईट झालेलं आहे. अजूनही त्यांचा चेहरा डोळ्यासमोरून जात नाही. खूप म्हणजे खूप दुःखद गोष्ट आहे ही. देवाने इतकीही कोणाची परीक्षा बघू नये. त्यांचे आज लहान लहान मुलं आहेत. एक मुलगा 10वीला आहे आणि मुलगी फक्त दुसरीला आहे. विचार करा, ती मुलगी कशी राहत असेल तिच्या आईशिवाय. म्हणजे हे बोलता बोलतासुद्धा मला रडू येतं आहे. असं ते ताई गेल्या, पण आता त्यांच्या घरात सगळ्या कामांना त्यांनी बाई लावून घेतलेली आहे. सगळ्यांचं सगळं काही एकदम सुरळीत चालू झालेलं आहे. पण त्या लहान मुलांची आई गेली हो. मुलाचं ठीक आहे, तो 10वीला आहे, पण त्या मुलीचं काय? त्या शाळेत शिक्षिका होत्या, तर शाळेत ते दिवसभर मुलांसोबत त्यांनी खूप मस्ती केली, खूप खेळल्या त्या मुलांशी आणि तो दिवस त्यांनी खूप एन्जॉय केला शाळेतल्या विद्यार्थ्यांसोबत. आणि त्याच दिवशी सायंकाळी 5 वाजता शाळा सुटल्यानंतर जेव्हा त्या घरी यायला निघाल्या, घर एक 10 मिनिटाच्या अंतरावर होतं आणि तितक्यात त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि एक 2 ते 3 दिवसात त्या एक्सपायर झाल्या. म्हणून सांगते की जो क्षण येईल तो आनंदाने घालवा, स्वतःचं आयुष्य जगा, मजा करा, फिरा, मित्रमैत्रिणींसोबत बाहेर जात जा. आपल्या या धावपळीच्या जीवनात स्वतःसाठी निदान रोज अर्धा ते 1 तास हा नक्कीच काढला पाहिजे स्वतःसाठी, कारण आयुष्य हे खूप क्षणभंगूर झालेलं आहे. कधी काय होईल काहीच सांगता येत नाही. स्वतःसाठी जे आवडतं आपल्याला ते नक्कीच करा. म्हणून प्रत्येक दिवस आनंदाने जगा, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, एवढीच सगळ्यांना कळकळीची विनंती. धन्यवाद.